गुड मॉर्निंग गाईस. तर सकाळ झालेली आहे आपली. इथं गाय म्हशींचं दूध काढलेलं आहे. आता सकाळी सहा वाजता उठले ते सगळेजण, मी नाही उठलो. मस्त वातावरण आहे गाईस, सकाळी सकाळी ऊन पण आलं एकदम. आंघोळ करून घेतो आता जाऊन, भेटूया तुम्हाला आंघोळ झाल्यावर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची सकाळ होत आहे आपली शेताकडनं. बघू शकता एकदम मस्त शांत वातावरण आहे, सगळीकडं शांतता शांतता आहे. आणि घरामध्ये चालू आहे काय जेवणाची तयारी. मी फिरतो इकडं तिकडं, मस्त खूप छान वातावरण आहे काय सकाळचं ऊन. हे बघा, हा आहे आंब्याचं झाड छोटूसं. हे पण एक घर आहे आपलं. आपण काल रात्री इथं जेवण वगैरे केलं ते आणि इथं केली ती शेकोटी मस्त. हे बघा गाईस, किती छान वातावरण आहे. सिद्धी. तर गाईस बसलेलो आहे आता आपण, मध्ये चालू आहे सगळे कामं. एन्जॉय करतोय गाईस शांत वातावरणाचा, तुम्ही पण एन्जॉय करा मस्त एकदम. नेट प्रॉब्लेममुळं ब्लॉग नाही येते, नाही तर आले असते डेलीचे डेली. आणले का दे इकडं, तू घे ना बस. आरू चाल ना बाई जेवायला.
तर काही जेवण वगैरे झालं आणि आराम वगैरे पण झालेला आहे आपला. इथं चालू आहे दीदीची रील आणि हे दोघं भरताय काही शेण. गाईस तुम्ही फक्त यांची मजा बघा काय करता. हां स्टार्ट. <laughs> Behind the scene.
भर गौरव, दादू भर, दादू भर, वड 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 ना, भर ना.
<laughs> मी बसलोय इथं, यांचं चालूच आहे येड्यावानी. चला शेण भरात. गाईज हे बघा गायचं त्यांचं खाण्याचे कसं इथं स्टोअर करून ठेवलेलं आहे. त्याला भुसा म्हणतात. भुसा असं वेगवेगळ्या प्रकारचं गाईस यांना खाण खाण्यासाठी गाय गायसाठी त्यांच्यासाठी. मी बसलेलो आहे शांतीने. ऊन पण खूप जास्त आहे गाईस. गाय सगळ्या उठून बसलेला आहे, त्यांचा टाईम झाला आता चारा पाणी करायचा. किती मोठी गाय गाईस बघा कशी बसलेली.
तर गाईस सगळी शेणाची त्याची क्लिनिंग वगैरे झालेली आहे. आता सगळ्या गायला दिलेला आहे गाईस चारा खाण्यासाठी. बघू शकता आपल्याकडं आठ नऊ गायी आहेत आणि लेकरं पण आहे दोन बालक. आणि हे बघा मी कुठं उभा आहे <laughs> व्हिडिओ काढण्यासाठी. दीदी टाकते गाईस भुसा. तर गाईस आता झालेली आहे संध्याकाळ, तुम्ही बघू शकता वातावरण पुन्हा शांत झालेलं आहे आणि आराध्याने लावलेला आहे दिवा. हे बघा महादेवाच्या मंदिराजवळ आपण आहे ना शेतामध्ये राहतो आणि ती थैली नेऊन द्यायची आपल्याला गावामध्ये. तर दूध काढलेलं आहे, जाऊ आता.
हाकल ना त्याला. टॉमी कुठं? मी कुठं नाही चाललो. टॉमीला हाकल, हाकल याला सांग त्याला जाय म्हणे, हात नको लावू. तर गाईस मध्ये चालू आहे जेवणाची तयारी, जेवण वगैरे करू मस्त. खूप जास्त थंडी काय इकडं गावाकडं. टॉमीला बघा डोळे बघा याचे कसे दिसते. होय होय हट हट.